नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रोहित यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्यक्ष प्रचाराला देखील सुरुवात झाली आहे. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गाजतोय तो म्हणजे नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचा. आतापर्यंत तब्बल 67 पेक्षा जास्त नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे ठाणे असेल, धुळे असेल, काही ठिकाणी नवी मुंबई आहेत, काही ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये आलेले आहेत. सो वेगवेगळ्या ठिकाणी हे बिनविरोध निवडून आलेले आहेत नगरसेवक. पण त्याच्या विरोधात आता सर्वच विरोधी राजकीय पक्षांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये आघाडीचा पक्ष म्हणजे मनसेचे एका नेत्यांनी तर थेट हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. या याचिकेचं होणार काय? मुळात हे जे प्रकरण आहे बिनविरोध निवडून येणं, हे खरंच बेकायदेशीर आहे का? आणि याच्यामधनं खरंच जो काही असा आपण राळ उठवली जाते की लोकशाहीचा गळा घोटण्याची प्रक्रिया सुरू आहे, हे नेमकं खरं किती, याची सगळ्याची आपल्याला चर्चा आज करायची आहे. त्यातली तथ्य सुद्धा तपासून घ्यायची आहेत. तर या सगळ्याची उकल करून सांगण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत ज्येष्ठ विधिज्ञ संजीव पुनाळेकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. सर, मला पहिलाच प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे की हे 67 हा खूप मोठा आकडा आहे आणि एवढे नगरसेवक वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये बिनविरोध निवडून आलेत, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, याला जो आक्षेप आलेला आहे त्या आक्षेपात तथ्य असू शकतं की पैशाचं काम आहे किंवा काही प्रमाणात त्या व्यक्तींच्या प्रयत्नांमुळे काहींनी मागे घेतलंय, हे असू शकतं. आणि हे काही फारसं चांगलं नाही, हे योग्य आहे. म्हणजे कुणी म्हणणार नाही, सर्वसाधारणपणे लोकांना निवडणुकांमध्ये रस असतो, त्यामुळे असं काहीतरी झालं असेल गैरप्रकार तर निश्चितपणे आपल्याला असं वाटतं की लोकांना खूप चॉईस असायला पाहिजे. त्यामुळे पण गैरप्रकारांचा आरोप जे करतायत त्यांच्यात किती त्याच्याबद्दल सिरियसनेस किंवा गांभीर्य आहे आणि की एका व्यवस्थेमध्ये काही न करता बसून आता जेव्हा त्याचे चटके तुम्हाला लागायला लागले तेव्हा तुम्ही त्याच्यावर बोलताय आणि तात्पुरता उपाय काढताय, हे बघायला पाहिजे. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे हे निश्चित, पण त्या प्रॉब्लेमबद्दल एककली सूर चालू आहेत हे सुद्धा मला तेवढंच वाटतं. कारण जे काही आक्षेप घेतात त्याबद्दल मी फारसा सहमत नाही की त्यांच्या गांभीर्य आहे किंवा प्रामाणिकपणा आहे असं मला अजिबात वाटत नाही.
सर, ह्याच्यामध्ये एक मुद्दा खूप चर्चा केली जाते, ते म्हणजे निदान नोटाला तरी मतदान करण्याचा अधिकार पाहिजे होता. म्हणजे जो बिनविरोध निवडून आलाय तो ठीक आहे, तो उमेदवार, आणि नोटाचा पर्याय तरी उपलब्ध असायला पाहिजे होता. म्हणजे नागरिकांना नोटाला तरी मतदान करायचं आहे, त्यांना सुद्धा मतदान करायला मिळालं नाही, असा काहीतरी आरोप केला जातोय. ह्यात किती तथ्य आहे? निवडणूक आयोगाने पण ह्याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण विधिज्ञ आहात, आपण कायदे तज्ज्ञ आहात, ह्याच्यामध्ये किती कायदेशीर तथ्य आहेत?
नाही, याच्यात काही दिवसांपूर्वी एक अफवा पसरली होती की जर का समजा एखाद्या ठिकाणी निवडणूक झाली आणि सर्वोच्च मतं समजा ज्याला मिळाली आहेत त्याला समजा 32% मतं आहेत, तर समजा नोटाला 33% दिलं तर त्याची निवडणूक रद्द होते, अशी एक अफवा होती. मग निवडणूक आयोगाने सांगितलं की भले नोटाला 99% लोकांनी मतं देऊ देत, उरलेल्या मतामध्ये ज्याला जास्त असतील तो निवडला जाईल. त्यामुळे अशी कुठे तरतूद एरवी सुद्धा नाही आहे की नोटाला सगळ्यात जास्त मतं मिळाले की निवडणूक रद्द होते. मग जर असं असेल तर नोटाचं उद्दिष्ट केवळ एक सामाजिक, एक स्टॅटिस्टिक्स, एक संख्या तुम्हाला समजावी आणि जागृती व्हावी एवढाच आहे की लोकांना मतदानाची संख्या वाढवावी. काही लोकांना वाटतं की मला राग आहे, मला कोणाला मत नाही द्यायचं, तर मग आपण त्यांना काय म्हणतो, जाऊन तू नोटाला दे, म्हणजे लोकांना कळेल की तुमचा राग आहे, पण त्याचा परिणाम निवडणुकीवर होणार नाही, निवडणूक रद्द होणार नाही. जो नियम अनेक उमेदवार असताना आहे की नोटाला जास्त मत मिळून ती रद्द होत नाही, तोच नियम एकाला, आता एक कॅन्डिडेट उभा आहे, तुम्ही नोटा लावलं आणि समजा असं विचार करा की नोटाला 80% लोकांनी मतं दिली तरी त्यालाच निवडून द्यावं लागणार आहे. मग अशा वेळेला खर्च काय फक्त तेवढ्यासाठी करायचा का? अतिशय अव्यवहारी आणि मूर्खपणाची सूचना आहे. कारण मूळ नियमात तसं नसताना आता तसं नियम बदलणार आहात, कारण तसं बदलता येणार नाही. कारण उद्या समजा लोकांचा राग आहे, एखाद्या विधानसभेमध्ये असं घडलं की नोटाचीच जास्त निघाले आणि असा नियम उद्या केला तर मग काय विधानसभा बनवायचीच नाही का? शेवटी आपल्या देशामध्ये असं आहे की नो टॅक्सेशन विदाउट रिप्रेझेंटेशन, जनप्रतिनिधींनी टॅक्सेशन विषयाचा कायदा केल्याशिवाय कर घेता येत नाहीत आणि करातूनच खर्च करावा लागतो. सैन्याचे पगार कुठून देणार, पोलिसांचे पगार कुठून देणार, न्यायाधीशांचे पगार कुठून देणार, जनतेकडनं कर घेता येत नाही. आणि हे कायदे करण्यासाठी लोकप्रतिनिधी निवडावे लागतात. त्यामुळे असे निवडायचे असतील तर ते लोकप्रतिनिधी निवडल्याशिवाय चालू शकत नाही. आता महानगरपालिकांचं आणि ग्रामपंचायतींचं चालून गेलं कारण राज्याने चालवलं, पण हे विधानसभेबाबत किंवा लोकसभेबाबत नाही होऊ शकत. त्यामुळे हा जो नोटाचा जो पर्याय हे सांगतायत की नोटा नसेल तर निवडणुका रद्दच करा, हे अराजकाकडे नेणार आहे आणि कोणालाही मान्य होण्यासारखं नाही.
पण सर, याच्यामध्ये सगळे जे मुळात प्रामुख्याने विरोधी पक्षातले सगळे आघाडीतले सगळे पक्ष जे आहेत, प्रमुख राजकीय पक्ष जे आहेत, ह्याच्या विरोधात सातत्याने आवाज उठवत आहेत की आमच्यावरती दबाव टाकला गेला, आमच्यावरती पैशांची ज्या आपण ज्या प्रमुख पक्षाबद्दल बोलतोय, मनसेबद्दल बोलतोय, त्यांनी तर सांगितलं की आमच्याकडे व्हिडिओज आहेत, आमच्या उमेदवाराला 5 कोटी रुपयांची लालूच दाखवली गेली किंवा त्याला दबाव आणला गेला. हे सगळे जे सांगतायत हे या सगळ्या राजकीय पक्षांमध्ये मग सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षाचे किती नीतिमत्ता आहे ह्याच्यातलं, हे सगळे जे आरडाओरड चालू आहे हे नीतिमत्तेला धरून आहे का?
नीतिमत्ता आणि कायदा दोन्हीचा विचार करूया. हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे एखाद्या कॅन्डिडेटनी आपलं उमेदवारी मागे घेतली, त्याने पैसे घेतले किंवा पैसे घ्यायचे कबूल केले, हे भ्रष्टाचार विरुद्ध कायद्यात सुद्धा येत नाही. फार फार तर तुम्ही असं म्हणू शकता, जर तुम्ही सिद्ध केलं की त्याने बाबा 10 कोटी घेतलेत, तर 10 कोटी घेतल्याचं उद्या सिद्ध झालं तर इन्कम टॅक्स विचारू शकतो की तू हे पैसे कुठून, इन्कम दाखवलेस का? पण तसे पैसे घेणं हा लाचलुचपत कायद्यात गुन्हा नाहीये. कोणी उमेदवार उभा राहू शकतो, आपला उमेदवार मागे घेऊ शकतो. बरं, चॅलेंज करायचं असेल तर जो उमेदवार आहे त्याने चॅलेंज करायचंय, सर्वसामान्य माणसं काही म्हणू शकणार नाहीत. त्याचा दुसरा भाग असा आहे की हे जे कॅन्डिडेट आपण राजकीय पक्ष देतात, हे राजकीय पक्ष कॅन्डिडेट दिल्याच्या नंतर त्या कॅन्डिडेटने लाचलुचपत घेऊ किंवा काही घेऊ, तो त्या राजकीय पक्षाचा अंतर्गत व्यवहार असतो, त्याच्यावर लोकांचं काही नियंत्रण नाही. आता मला एक सांगा, हे जे राजकीय पक्ष एवढा कंठरव करून सांगतायत की आमच्या मागे घ्यायला लावलं, 67 पुरावे काय त्या मनसेकडे किंवा Avinash जाधवांकडे नाही आहेत जे मुलाखत देतात. 4-5 जण असतील, तेही निवडून येणार होते की माहीत नाही. माझा सरळ साधा प्रश्न आहे, इतक्या लोकांनी अर्ज मागे घेतले, मग ती प्रलोभनाला काही बळी पडली असेल असं गृहीत धरू, किंवा ते घाबरले, घाबरणाऱ्याला किंवा प्रलोभनाला बळी पडणाऱ्याला तुम्ही तिकीट दिलीत म्हणजे या तिकीट देण्याच्या प्रक्रियेत काय घडलंय? यातली दुसरी गंमत अशी आहे की पैसे देऊन तिकीट दिलं हा गुन्हा नाहीये, हा गुन्हा करा असं कोणी म्हणत सुद्धा नाहीये. मुळात त्याचं मूळ जे आहे ना ते असं आहे की राजकीय पक्ष काय करतात की निवडून येण्याची क्षमता बघायची, म्हणजे मग काय बघायचं, एखादा डॉन बघायचा स्थानिक, एखादा धनाढ्य माणसाला द्यायचं, तिथे चूक झाली. म्हणजे एखाद्याने असं म्हणणं आहे, एखाद्याने पतीने किंवा पत्नीने की माझा सहचर, मी पत्नी म्हणत आहे, काही वेळा पती देखील व्यभिचारी असतो, तो माझा हात सोडून किंवा ती माझा हात सोडून पळून गेली, मुळात निवडतानाच वाईट चारित्र्याची निवडली होती, म्हणजे चूक तुमची आहे, माहीत असताना तुम्ही असे कॅन्डिडेट, असे उमेदवार निवडताय आणि त्याबद्दल तुम्ही कोणाला उत्तरदायी नाही आहात. मला एक सांगा ना, अशी काय तरतूद आहे का कायद्यात की एखादा कार्यकर्ता आपल्या पक्षप्रमुखावर किंवा पक्षाध्यक्षावर एक खटला घालतो की यांनी तिकीट विकून दिलेलं आहे, ते म्हणणार सोडून दे ना पक्ष, तुझा पक्ष काढ ना, तुला कोणी अडवलं? हे उत्तर सगळे राजकीय पक्ष देणार आहेत बरं का. मग असं जर असेल तर मग तोच नियम ज्याला तुम्ही तिकीट दिलं तर तुम्हाला तेच सांगणार, सर तुम्ही मला तिकीट दिलं, माझी मर्जी. दुसरं असं की मी एक आणखी गंमत पाहतो की काही वेळा तुम्हाला असं जनक्षोभ बघायला मिळतो, तिकीटं मिळाली नाहीत जनक्षोभ. काही वेळा असं घडलंय की काही लोक पक्ष वगैरे बदलतात, मग त्यांना घरी जाऊन बेदम मारतात वगैरे, असे खूप प्रकार घडलेत, खून सुद्धा घडलेत. मग आता प्रश्न असा आहे, मी कोणाला चिथावणी देत नाही बरं का, मी म्हणत नाही असं करा, पण या 67 लोकांच्या घरावर मोर्चे का नाही गेले, त्यांच्या बाहेर शांततामय निदर्शनं का नाही झालीत, त्यांना सह्यांची मोहीम का नाही झाली, 4 कार्यकर्त्यांनी जाऊन त्यांना विचारलं का नाही की का बाबा तुम्ही असं करताय, खडसावून जाब का नाही विचारला? कारण ती भीती आहे. मुळात त्याने त्या 67 पैकी जे दोघे तिघे डोके आता बोलतायत त्यांचं असं आहे की ते डील फेल गेलेलं आहे, म्हणजे त्यांना कदाचित फसवलं असावं की सांगितलं बाबा पैसे इथे देतो नाही, आता तो बोंब मारतोय, परंतु जे घेऊन गप्प बसले त्यांच्या बाबतीत असं आहे, ते म्हणत असतील ना मुळात मी 4-5 कोटी देऊनच तिकीट घेतलं होतं, मला 7 कोटी मिळाले, मी पैसे माझे काढून घेतले आणि बाहेर निघालो. हा विषय आहे का? मग पक्षाचे नेते का गप्प बसतायत? ज्यांनी नावं केली ती सगळी प्रक्रिया जाहीर करा ना, त्यांना तिकीट कसं मिळालं? बरं, त्या क्षेत्रात इतरही कार्यकर्ते असणार आहेत असंतुष्ट. मुळात कार्यकर्ता निवडताना लढाऊ कार्यकर्ता, निर्लस कार्यकर्ता, निरपेक्ष कार्यकर्ता, निर्भीड कार्यकर्ता, कार्य करणारा कार्यकर्ता न निवडता वरिष्ठच अशांना तिकीट देतात, त्यानंतर कार्यकर्त्यांना गप्प करतात आणि मग तो ज्याला तिकीट दिलं तो व्यभिचारी झाला की तुम्ही भाजपला दोष देताय किंवा सत्ताधाऱ्यांना दोष देताय. त्यांचा दोष नाही असं मी म्हणत नाही, पण मुळात याला तुम्ही खतपाणी घातलेलं आहे. आता मला एक सांगा, राजकीय पक्ष तयार आहेत का की एखादा कार्यकर्ता जोपर्यंत 10 वर्ष पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे, त्याची रिसीट फाडली गेलेली नाही आहे, बँकेच्या अकाउंटमधनं पक्षाचे त्याने कॉन्ट्रीब्युशन किंवा सबस्क्रिप्शन दिलेलं असलं पाहिजे, 10 वर्षानंतरच तिकीट मिळेल, जाहीर करा. कदाचित असं होईल की भारतीय जनता पक्ष किंवा कम्युनिस्ट पक्ष हे केडर बेस मानले जातात, हे वगळता कुणीच हे मान्य करणार नाही अशा प्रकारची व्यवस्था. कारण त्यांना सुद्धा एका आपल्या पक्षात कोणातरी घ्यायचंय, तिकीटं द्यायचंय, तिकीटं विकायची आहेत. म्हणजे तुमच्या अनाचारातून हे निर्माण झालेलं आहे. म्हणजे एखाद्या भांडवलदाराने, एखाद्या श्रीमंताने लाचखोरीविषयी तक्रार तेव्हा उचलावी की साहेब लाचखोरीचे दर वाढले की हो, कालपर्यंत मला परवडत होतं, आता मला परवडत नाहीये. ही सगळी जी बोंब आहे ना ती आता यांना परवडत नाही एवढंच साठी, बाकी काही नाही.
सर, आता ह्याच्यामध्ये एक जाता जाता तुम्हाला एक अजून एक आपल्या नागरिकांबद्दलचा मला प्रश्न विचारायचा आहे, पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक टेक्निकल प्रश्न असा विचारायचा आहे की आता नेमकं होणार काय? आता जे सगळे म्हणतायत की निवडणुकीला आता स्थगिती सुद्धा दिली, निवडणूक आयोगाने त्यांना विजयी घोषित करू नका असं सांगितलेलं पण आहे, नेमकं यांचं होणार काय? खरंच हे जे जसं म्हणतायत विरोधी पक्ष जसं म्हणतायत त्यानुसार खरंच त्या निवडणुका रद्द होऊन पुन्हा निवडणुका होणार का?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या कारणाने कुठची निवडणूक रद्द होणार नाही. एक वकील म्हणून मी ठाम तुम्हाला मत सांगतो की काही ठिकाणी एका दोन कॅन्डिडेटला किंवा उमेदवारांना जर धमकावलं असेल आणि कायद्याच्या कक्षेत जाऊन त्यांनी ते सिद्ध केलं तर समोरच्या उमेदवाराला शिक्षा होऊ शकते. उदाहरणार्थ कायद्यात एक गुन्हा आहे रिस्ट्रेंट, इलिगल रिस्ट्रेंट हा गुन्हा आहे, IPC मध्ये आहे. आता जे नवं जे कलम कोड आलं भाजप सरकारने आणलं त्यातही ते आहे की इलिगल रिस्ट्रेंट म्हणजे आता तुम्ही माझी मुलाखत घ्यायला मला बोलावले आणि खाली मला काही जणांनी अडवून ठेवलं, वर जाऊ दिलं नाही, मला इलिगल अडवलंय. एखाद्या ठिकाणी मी इंटरव्ह्यूला गेलो, मला त्यांनी थांबवलं, तर जी ऍक्टिव्हिटी किंवा जे काम मला कायद्याने अनुमती आहे मुभा करण्याची, ते थांबवणं हा गुन्हा आहे. आणि हा गुन्हा सगळ्याच बाबतीत आहे, निवडणूक लढवण्याच्या बाबतीत पण आहे. तर तो गुन्हा नोंद त्यांनी करावा, त्यांनी तो सिद्ध करावा, पण त्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया बदलेल किंवा निवडणूक आयोगाचा काहीतरी दोष काढाल हे काही संभवत नाही. म्हणजे निवडणुकांना वेगळा नियम तुम्हाला लावता येणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जे मागे घेतलंय, ज्या कॅन्डिडेटने असं केलंय, ज्या उमेदवाराने असं केलेलं आहे त्याला हे सिद्ध करावं लागेल आणि त्यामध्ये त्याला उलट तपासाला सुद्धा तोंड द्यावं लागेल, त्याला हे सांगावं लागेल की मला पैसे देऊ केले असं झालं. कदाचित असं होईल बघा, आजच हे सगळा वाद निर्माण झालेला आहे आणि एक वर्षांनी पुन्हा आपण बोलू, किती जण नंतर असे कंप्लेंट करतात ते पहा. माझा असा अंदाज आहे की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे सांगतील की त्या संबंधित कार्यकर्त्यांनी मॅजिस्ट्रेटकडे जाऊन तक्रार करावी आणि सिद्ध करावं. ते झाल्यास त्या निवडून आलेल्या उमेदवाराला 3 वर्षाची शिक्षा होऊ शकेल आणि त्याची उमेदवारी रद्द होऊ शकेल. फार तर न्यायालय असं म्हणेल की हे खटले लगेच चालवा. म्हणजे अ आणि ब उमेदवार आहेत, अ ने ब ला पैसे देऊन केलं असं त्याचं म्हणणं आहे, मला दम दिला आणि मला दिले पण नाहीत, माझ्या घरी आले, मारहाण केली, हे केलं, तरी ते सिद्ध करावं. सिद्ध केलं, न्यायालय म्हणेल की राजकीय खटला आहे. आणि आता गंमत आहे की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे की राजकीय खटले लगेच चालले पाहिजेत. मग एखादं निवडून आल्यावर त्यांनी चालवलं आणि चाललं, 6 महिन्यात त्याला शिक्षा होईल, त्याचं रद्द होईल ना. आता यातले किती जण चालवणार आहेत? उलट तपासणीला तोंड देणार का तुम्ही? जर असा समजा मी त्याचा वकील असतो निवडून आलेल्याचा, मी त्याला विचारीन ना, तुला तिकीट कशाच्या आधारे मिळालं, त्या पक्षात किती वर्ष होतास तू, काय कार्य केलंस तू, किती जणांची रिप्रेझेंटेशन लिहून दिलीत, किती गरिबांना घेऊन गेलास, कुठे कुठे तुझी एंट्री आहे, काय केलेस तू, तुझं इन्कम काय, तुझं क्वालिफिकेशन काय, घटनेबद्दल काय माहिती आहे, असा काय तू कार्य करतेस, पक्षात किती दिवस होतास आणि एवढा पटकन तू घाबरलास किंवा जे काय केलंस त्याचं कारण काय? तर याला तोंड द्यायची तुमची मुळात क्षमता आहे का?
ही क्षमता कोणातही नाही आहे. म्हणजे खरं म्हणजे काय झालं माहिती आहे का, चोरी सगळेच करत होते, एकूण एक पक्ष करत होते, चुकीच्या लोकांना तिकीट देण्याची परंपरा सगळ्यांनी चालवलेली आहे, कोणी त्याला अपवाद नाही. फक्त हे काय झालेलं आहे की त्यामध्ये त्या आपण कमी पडलो, म्हणजे धक्काबुक्की करून लुटालूट करण्यामध्ये मी कमी पडलो, मला धक्का मारला, त्याने 4 वस्तू चोरल्या, मला एक पण मिळाली नाही, एवढाचा वाद आहे हा, याच्यामध्ये काही अर्थ नाही. असं असेल तर राजकीय पक्षांनी मग त्याच्यामध्ये सुधार करावा, चांगले नियम करावेत, कार्यकर्त्यांनाच तिकीट द्यावं, पक्षाच्या घटनेनुसार निवडणुका पक्षांतर्गत घ्याव्यात आणि मग बघा कोणाची हिंमत होते तिकीट दिलेल्याची आपलं नाव मागे घेण्याची. तुमच्या उमेदवाराची हिंमतच होणार नाही. पूर्वी व्हायचं ना असं, का नव्हते मागे घेत पूर्वी, आता का होतंय? कारण त्यांना माहिती आहे की ते कोणाला जबाबदार नाही आहेत. ते सरळ नावं सांगून मोकळी होतील की मी तिकीट घेतानाच पैसे दिलेले. या भयापोटी ना हे नॅरेटिव्ह क्रिएट करण्याचं सुरू आहे आणि जनता याला फसणार नाही. जनता म्हणणार या चोरांच्या मागे आम्ही यांच्या मागे काही जाणार नाही, तुम्ही वाटेल तेवढं बोंबलायचं ते बोंबला, परंतु याने काही होणार नाही.
या मुलाखतीकडे शेवटाकडे येताना मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हे सगळे पक्ष भांडाभांड करतायत त्या नागरिकांना याच्यामध्ये मतदानाचा अधिकारच मिळत नाहीये. मग नागरिकांनी ह्याच्या सगळ्या प्रक्रियेकडे बघताना काय विचार केला पाहिजे आणि नागरिकांनी ह्याच्यामधनं काय शहाणपणा घेतला पाहिजे?
नागरिकांना मी स्पष्टपणे सांगेन, मी एक नागरिक आहे, मी कधी निवडणूक लढविलेली नाही आहे, मी कधी लढवणार सुद्धा नाही. स्पष्ट सांगतो, जेव्हा हे कुठच्याही कॅन्डिडेट येतील निवडणुकीसाठी मतं मागायला किंवा अशा प्रकारे बिनविरोध झाल्याबद्दल तुम्हाला आंदोलनाचे वगैरे हाक द्यायला, त्यांना प्रश्न विचारा की माझ्याकडून जर अपेक्षित असेल की मी तुम्हाला पाठिंबा द्यावा तर तुम्ही तुमच्यात बदल काय करणार आहात. एकतर्फी उत्तरं ऐकून आम्ही घेणार नाही. आणि नागरिकांनी स्वतः राजकारणात आणि व्याख्यानं सगळे देत आहेत की नागरिकांनी आलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे. मला एक सांगा ना की बहुतेक जे राजकीय नेते जे आज आरडाओरडा करतायत त्या खाजगी बैठका घेतात, कुठे कुठे 5 स्टार हॉटेलमध्ये बैठका होतात, दरवाजा आड खलबत होतात. का जनतेत कार्यकर्ता, मला एकच सांग कोडं पडतं की जो कार्यकर्त्यामध्ये वावरणारा माणूस आहे, 100 जणांच्या समूहामध्ये वावरतो, काय समोरच्याची हिंमत आहे हो त्याच्यावर दबाव आणून त्याला मागे घ्यायला लावायची? होईल का हिंमत? होऊच शकणार नाही. म्हणजे ज्याने नाव मागे घेतलंय त्याने उत्तर द्यावं. तू मुळात त्याला एकटा सापडलास कसा काय? समोरच्याला जे आरोप खरे मानले तर कुठे भेटलास त्याला तू? म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे काय आहे याच्यामध्ये, त्याला फेल्ड डील म्हणतात. फेल्ड डील, जो बोंब मारतोय ना त्याला त्याचं समाधान झालेलं नाही किंवा त्याला अजून पाहिजे होते किंवा थोडे दिले आणि मागे घ्यायला लावून उरलेलं फसवलं, असं झालं असण्याची शक्यता आहे मला वाटतं. त्यामुळे त्यांच्या नादाला नागरिकांना कळतं हा भ्रष्टाचार. आजच बघा ना, निवडणुकीत खर्च होतोय, लोक सरळ म्हणतात ना की ज्या महापालिकेचं बजेटच समजा 50 कोटीचं नाही आहे, त्या महापालिकेवर निवडून यायला तुम्ही नगरपालिकेवर 200 कोटी खर्च करताय, का करताय? तर त्या 50 कोटी बजेटमधलं काही मिळायचं नाहीये. तर त्याच्यानंतर जे अधिकृत निर्णय घ्यायचे आहेत, बिल्डिंगना परमिशन देणं, इतर खंडणी त्यामध्ये होत आहे आणि नागरिकांना कळतंय. त्यामुळे यांच्या नादाला काही नागरिक लागणार. नागरिक दुःखी आहेत का? निश्चित सगळे दुःखी आहेत. नागरिकांचा हक्क हिरवला जातोय का? हिरवला जातोय. पण असे बिनविरोध आले नाहीये. सगळ्याच पक्षांनी जी उमेदवार निवडीची प्रक्रिया केलेली आहे, बड्या बड्या व्यक्तींना निवडून येण्याची क्षमता हे एक ढोंग आहे. जसं महाराष्ट्रामध्ये एक वाक्य उच्चारलं जायचं, बेरजेचे राजकारण, हा सगळ्यात मोठा महाराष्ट्रावरचा फ्रॉड होता. बेरजेचे राजकारण म्हणजे काय, तर आपण सगळे मिळून खाऊ. तसा आज जो हा प्रकार चाललेला आहे ना, हा तोच प्रकार आहे. म्हणजे नागरिकांना याच्यामध्ये कुठेही व्हॉइस नाही, काही प्रकारचं नाही आणि राजकारणाचं सगळं चाललेलं आहे. म्हणजे नागरिक बाहेरच ठेवले गेलेले आहेत. त्यामुळे या प्रकारामुळे काय नागरिकांचं विशेष नुकसान होतंय असं काही नाही आहे. बरं, निवडून दिलं असतं, त्याने पक्षांतर केलं असतं याची काय गॅरंटी नाही. आपण बघितलं एनमास लोक इकडून तिकडे जात आहेत. त्यामुळे नागरिक म्हणतात की तुमच्या खाजगी भांडणात मी पडू तरी कशाला. एक वैफल्य आमच्यामध्ये, माझ्या स्वतःमध्ये ते वैफल्य आहे की यांच्यामध्ये काय करावं. आणि नागरिकांनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, पक्षात प्रवेश केले पाहिजेत आणि नागरिकांनी एकत्र राहून 100-100 200-200 गटांनी गेलं पाहिजे, जाब विचारला पाहिजे. आज सगळे फटाफट झाले सगळ्यामध्ये, एका व्यक्तीला कोणी विचारत नाही. त्यामुळे लोकांनी समूहाने जाण्याची पद्धत ठेवली पाहिजे. कार्यालयात पण जाताना 100 लोक 200 लोक जा, विचारा. आणि अशी कार्यालय तरी कुठे आपण आज चालवतो आहोत, जिथे बडा नेता जातो तिकडे सगळे जात आहेत. फार गंभीर आहे.
सर, नेहमीप्रमाणेच तुम्ही आज वेगळ्या विषयावरती आणि आज तो खूपच धगधगता विषय आहे आणि त्या विषयावरती आपण बोललो. येणाऱ्या पुढ्या काळामध्ये आपण अजून विषयांवरती बोलणारच आहोत, पण महापालिकांबद्दल आज जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याची कायदेशीर बाजू समजून घेणं हे खूप गरजेचे होतं आणि त्या विषयावर तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतकी सविस्तर बाजू मांडली, त्याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते संजीव पुनाळेकर सर. त्यांनी आपल्याला आज जो एक गदारोळ सुरू आहे की बिनविरोध निवडीचा जो काय सगळा गदारोळ सुरू आहे त्याच्या विरोधात सगळे जे राजकीय पक्ष उठलेत, सगळीकडे सुंदोपसुंदी चालू आहे या सगळ्या विरोधात, ही नेमकी खरी किती, नीतिमत्तेला धरून किती आणि खोटी किती, ह्याच्यामध्ये नेमकं दडलंय काय, हे सगळंच त्यांनी आपल्याला उलगडून सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य असलं पाहिजे, आपलं काय मत असलं पाहिजे, हेही त्यांनी आपल्याला सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.